नमस्कार, मी आशुतोष टिळक. आर्थिक शब्दांची सोपी व्याख्याच्या पुढच्या भागामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. आजची टर्म आहे Clean Price. बॉन्डच्या बाबतीमध्ये बॉन्ड मार्केट भारतामध्ये ॲक्टिव्ह होण्याचे संकेत आहेत. या सगळ्यामधली एक फार महत्त्वाची टर्म लक्षात घेतली पाहिजे, कारण ज्या वेळेला बॉन्ड हे ट्रेड करतात त्यावेळेला ते बॉन्ड हे Clean Price आणि डर्टी प्राईस अशा दोन वेगळ्या प्राईस असतात. म्हणजे त्यातले जे ट्रेडर्स असतील त्यांना हे कळत असेल, पण हे नेमकं काय हे दोन वेगळ्या व्हिडिओमध्ये मी समजवतोय. बघूया. पहिलं clean price, the price at which a bond is quoted in the market that is not included accrued not including accrued interest that the buyer will have to pay. म्हणजे काय, साध्या भाषेमध्ये कंपन्या डिव्हिडंड जाहीर करतात आणि इंटरेस्ट जो असतो, जर ते कुपन त्याच्यामध्ये असेल तर डीप डिस्काउंट बॉन्ड हे आपण लक्षात घेत नाही. आपण आता अशा बॉन्डकडे बघतो आहोत जे विथ कुपन येतात, दर 4 महिन्याने, दर 6 महिन्याने किंवा एका ठराविक कालावधीने ते त्यांचं इंटरेस्ट पे करतात. म्हणजे मला जर एखादा बॉन्ड दिसला आणि त्याच्यामध्ये मला असं लक्षात आलं की हा बॉन्ड हा कुपन पेमेंट करणार आहे, हा मला त्याच्यावरचं व्याज विशेष पे करणार आहे, तर एक Clean Price जी मला दिसते त्या प्राईसमध्ये स्क्रीनवरची दिसणारी प्राईस किंवा त्या अमेरिकेच्या एक्सचेंजमध्ये फ्लोअरवरच्या असलेल्या प्राईसमध्ये इंटरेस्ट नसतो. फॉर एक्झाम्पल, समजा फेस व्हॅल्यू आहे 500 रुपये आणि गृहीत धरणं आलं 500 रुपयाची फेस व्हॅल्यू 410 किंवा समजा 411 रुपये अशी एक प्राईस आली, समोर तुम्हाला दिसते आहे. आणि तुम्ही जेव्हा पे करायला बसलात तेव्हा तुमच्या समोरचं बिल समजा आलं 430 वगैरेचं. तुम्हाला आश्चर्य वाटेल की हे काय, सांगताना तर प्राईस 410 411 आला, इथे 430 का बरं आली? हा वरचा जो पैसा आहे तो नेमका कशाचा? हा पैसा आहे त्या अक्रूड इंटरेस्टचा. एखाद्या व्यक्तीने एक ठराविक काळ तो बॉन्ड होल्ड केला होता मागच्या इंटरेस्ट पेडच्या डेटचा. फॉर एक्झाम्पल, 1 जानेवारीला बॉन्ड त्यांनी पेड केला इंटरेस्ट, आजची तारीख 8, 9, 9 मार्च, 10 मार्च, 10 मार्च आला बॉन्ड. 1 जानेवारी ते 10 मार्च आहे ना काहीतरी एक इंटरेस्ट अक्रूड झालेला, याचं हे जे काय फरक येईल तो म्हणजे त्या Clean Price आणि डर्टी प्राइस मधला फरक.
पुढच्या व्हिडिओमध्ये मी डर्टी प्राइस पण समजवतोय. तो पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.